akole तालुक्यातील निळवंडे धरणातून कालव्याद्वारे सोडलेलं पाणी बंद करण्यासाठी निळवंडे धरणावर सर्वपक्षीय नेत्यांनी चाक बंद आंदोलनाची हाक दिली होती. मात्र अधिकारी आणि सर्वपक्षीय नेते यांच्यात झालेल्या सकारात्मक बैठकीमुळे चाक बंद आंदोलन स्थगित करून निळवंडे धरणाचे 1400 दशलक्ष घनफूट पाणी अकोलेकरांसह लाभक्षेत्राला राखीव ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. akole तालुक्यातील भंडारदरा आणि निळवंडे जलाशयातून अमाप पाणी खाली वाहून नेलं जात आहे. akole तालुक्यातील शेतकऱ्यांनी धरण निर्मितीसाठी प्रचंड त्याग केला असून आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. कडाक्याच्या उन्हाळ्यात शेती आणि जनावरांना पाण्याची मोठी कमतरता भासतीये. आता पाणी बंद केलं तर पिण्याच्या पाण्याची जेमतेम 2 आवर्तनं होतील आणि पाणी बंद केलं नाही तर प्यायलाही पाणी शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून परिस्थितीचं गांभीर्य पाहता अकोलेतील सर्व नेते, कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन काल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत पाटबंधारे कार्यालयात बैठक घेतली होती आणि आज चाक बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे चाक बंद आंदोलन करण्याआधीच जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी अकोलेकरांना बैठकीचं आमंत्रण दिल्यानं चाक बंद घेण्याचा निर्णय स्थगित करण्यात आला. आज निळवंडे येथे झालेल्या बैठकीस आमदार डॉक्टर किरण लहामटे, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, ज्येष्ठ शेतकरी नेते दशरथ सावंत, शेतकरी नेते कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, वसंत मनकर, महेश नवले, अगस्तीचे संचालक अशोकअण्णा देशमुख, सुरेश नवले, सतीश भांगरे, विनोद हांडे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सुरेश गडाख, सदाशिव साबळे, शरद चौधरी, अक्षय आभाळे, मनोज मोरे, संदीप दराडे, संदीप कडलक, प्रमोद मंडलिक, नितीन नाईकवाडी, विकास शेटे, सुरेश धुमाळ, प्रशांत धुमाळ आदी उपस्थित होते. यांनी जलसंपदाचे कार्यकारी अभियंता स्वप्नील काळे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. या चर्चेत अकोलेकरांना टंचाई उपस्थिती पाहता 700 दशलक्ष घनफुटाचे 2 आवर्तन म्हणजे 1400 दशलक्ष घनफूट पाणी राखीव ठेवण्याचा निर्णय झाला. याप्रसंगी अनेकांनी आपलं मत मांडलं, तसंच कार्यकारी अभियंत्यास जाब विचारून पाण्याचा हिशोब मागितला. तसंच यानंतर धरणातील पाणी मोजल्याशिवाय खाली पाणी सोडू नका असे आदेशही नेते मंडळींनी या बैठकीत जलसंपदा विभागाला दिले. या बैठकीसाठी akole तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उशिरा का होईना अकोलेकरांना येत्या काही दिवसात 2 आवर्तनं मिळणार असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव यांचा निळवंडे धरण येथून रिपोर्ट.
तर प्रश्न काय विचारला, हे बारमाहीचं आहे का? ते हो म्हटले.
नाही नाही, बार माहीचं नाही, ते एका रोटेशनचं आहे.
मला बरोबर लक्षात आलं होतं. मग नाही, थांबा, मग थांबा, आता गडबड करू नका. आता गडबड, मी तुम्हाला लगेच प्रश्न काय विचारला होता की हे 345 बारमाहीचं आहे का? तुम्ही हो म्हटले. एका आवर्तनाला 345 मान्य आहे ना आम्हाला. मग बारमाहीचे आवर्तन किती झाले?
एका आवर्तन नाही, एका हंगामाला
हा, बारमाहीचे आवर्तन किती झाले? हंगाम जरी कॅल्क्युलेट केला, अहो
तीन हंगाम.
तीन आवर्तन, तीन आवर्तन, तीन आवर्तन, तीन आवर्तन आपले शेतीचे.
येतंय साहेब तेवढं. मी सांगितलं 100 MCFT फरक पडेल. हे बघा, आम्ही पण एवढे एवढे दूध खुळे नाही साहेब, आयुष्य घातलं या सगळ्यात. हा, एक TMCच्या ऐवजी फारच क्षेत्रवार केलं तर आपण 900च्या खाली येत
म्हणजे तेवढं वापरू शकतो सर.
नाही.
नाही.
माझं मी सांगतो.
असं कसं?
होतंय.
वर्षभरात आहे ना, वर्षभरात मागं पुढे गेलं तर 2.5 TMC पाणी आपल्या हक्काचं आहे.
तेवढा वापर होतोय. तेवढा वापर होतोय.
विथ ड्यू रिस्पेक्ट, तुमचा परत सन्मान ठेवून म्हणतो, हे आहेत जिल्ह्याचे सिंचनाचे प्रमुख एक्झिक्युटिव्ह अधिकारी, जे सगळ्या इतक्या मोठ्या धरणाचं संबंध नियोजन करतात सतीशराव. त्यांना ह्या बेसिक गोष्टी समजून घेण्यासाठी इथे येऊन वाद घालावा लागतं. इथेच अपयश आहे साहेब, इथेच अपयश आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून पॉलिटिकल इन्फ्लुएन्सला वाव राहतो.
हे समोर येतं साहेब.
हे विषय नाही, बरं ठीक आहे, आपण कन्क्लूड करू. सर, आता तुमचा जो मुद्दा आहे, आता विषय असा आहे की मी आतापर्यंत एक अधिकारी म्हणून सगळ्या तालुक्यांबद्दल बोलत होतो, पण एकंदरीत रोष बघितला किंवा प्रक्षोभक बघितला तर फक्त अकोला तालुक्यापुरतंच बोलावं ही तुमची अपेक्षा.
बिलकुल.
तर मी आता अकोला तालुक्यापुरतंच बोलतो की तुमचा जो तुम्ही म्हणताय की त्याप्रमाणे जो अन्याय होत असेल किंवा तुमचं हक्काचं पाणी असेल किंवा जो व्हॉल्यूम असेल, so I will make sure की त्याच्यावरती अन्याय होणार नाही. आणि जे मेजरमेंट आहे ते मेजरमेंट एकदम ॲक्युरेट पद्धतीने आपण करू की जेणेकरून तुम्हाला समाधान राहील की माझ तालुक्याचं पाणी आम्हाला मिळालेलं आहे. नंबर एक. नंबर दोन, आता धरणामध्ये 1.7 TMC पाणी आहे. जसं आपली काल पण चर्चा झाली, साहेबांशी पण चर्चा झालेली आहे की मी ना 1.2 TMC लाईव्हमध्ये ठेवणार. ओके, त्याच्यामुळे ती अडचण तुम्हाला येऊन देणार नाही की तुम्हाला असं वाटलं की बाबा एक रोटेशन अजून नाही झालं समजा, तर अजून एक रोटेशनची होती, जुलै एंडिंगपर्यंत 1.2 TMCच्या आसपास तुम्हाला धरणात पाणी लाईव्हमध्ये दिसेल. लाईव्हमध्ये दीड तर वेगळंच आहे, म्हणजे जवळपास 1.7 TMC आता जुलै एंडिंग. आणि त्याच्यामध्ये फक्त आता तुम्हीच मला सांगा की ते पाणी निळवंडेत ठेवायचं का भंडारदऱ्यात ठेवायचं?
भंडारदऱ्यात.
आता माझी अपेक्षा अशी आहे की ना आता आपण भंडारदऱ्याचे वॉल ओपन ठेवलेले आहे पाणी बाहेर काढण्यासाठी. तुमची राजूरची जी योजना आहे ना ते 610 लेवल जोपर्यंत मेंटेन होत नाही तो नंतर ते बंद पडून जातं.
बरोबर.
त्याच्यामुळे मला माझ्या पद्धतीने नियोजन करून द्या अशी माझी अपेक्षा आहे. ते निळवंड्याला ठेवा किंवा भंडारदऱ्यावर ठेवा, पण भंडारदऱ्याचे बिगर सिंचनचे जे ग्राहक आहेत त्याला मी अफेक्ट होऊन देणार नाही, किंवा जे लोक सिंचनासाठी पाणी उपसा करतात त्याला पण मी अफेक्ट होऊन देणार नाही, आणि निळवंडेच्या लोकांना पण त्रास होणार नाही. त्यामुळे तुम्हाला फ्री हँड द्या तुम्ही.
ठीक.
तारतम्यानं ठरवा तुम्ही. काय अडचण
आमदार साहेबांशी बोलून ठरवा.
आणि 1.2 TMC मी लाईव्हमध्ये ठेवतो, तिची जबाबदारी माझी.
लाईव्ह म्हणजे मग तुम्ही आता परत रोटेशन करणार का?
400 राहिले हो फक्त.
लक्षात घ्या, हा मुद्दा महत्वाचा आहे. 400 घेऊन चालले एवढं होऊन परत 400 घेऊन चालले डॉक्टर साहेब.
400
400 नेता येणार नाही तुम्हाला. नाही नाही.
पण आपण 1.2 TMC
न्यायचं साग चालू करायला नाही आलो, बंद करायला आलोय, हे लक्षात घ्या.
तुम्ही 400
सगळी मीटिंग झाल्यानंतर तुम्ही परतही म्हणता 400 न्यायची, मग बैठकीचा उद्देश काय आहे?
बंद करायला
बैठकीचा उद्देश
एवढं 2 तास घातले डॉक्टर साहेब, 400 जर तुम्ही नेणारच आहात, तिथं बसून काय मिळवलं आहे?
जमणार नाही.
तुमच्यासाठी मी एक्स्ट्रा ठेवणार आहे.
आपल्या हाताने साग चालू करायचं काय यांना?
हे बघा, काळे साहेब, तुम्ही आमच्या ऐका ना.
तुमच्या आवर्तनाचं टेन्शन होतं ना की पुढचं जरी एक लक्षात घ्या, एकच आवर्तन झालं जून एंडिंगला 0.7, तरी सुद्धा तुमच्या धरणामध्ये अजून 0.5 TMC राहणारच आहे.
साहेब, धरणांमध्ये पाणी ठेवून आम्हाला त्याचा फार उपयोग होत नाही.
आज निळवंडे धरणावरती सर्वपक्षीय नेते मंडळींची एक पाण्याबाबतची बैठक झाली. अकोल्याच्या जनतेमध्ये जो रोष आहे की आमच्या हक्काचं पाणी सगळं खाली घेऊन जात आहे, तर अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तसं होणार नाही आणि जे अकोल्याच्या हक्काचं 1.4 TMC पाणी आहे, म्हणजे 1.5 TMCला थोडंसं कमी, तर एवढं सगळं पाणी हे शिल्लक राहणार आहे आणि त्याचं पिण्याच्या रोटेशनच्या माध्यमातून पाणी दिलं जाणार आहे. आता जे काही पाणी दिलं जाणार आहे ते 200 MCFTचं पाणी फक्त खाली सध्या सोडलं जाणार आहे आणि हे पहिलं आवर्तन आहे. कळेच्या त्या सुगावच्या घटनेमुळं थांबलं होतं, ते 200 MCFT पाणी देऊन थांबणार आहे. त्यामुळं जी चर्चा झाली ती खूप चांगली झाली आहे आणि या चर्चेचं फलित म्हणून इथून पुढं गेजनं पाणी मोजल्याशिवाय कळसजवळ यंत्रणा लावली जाईल, तिथं पाणी मोजल्याशिवाय त्यानुसारच पाण्याचं सगळं मोजमाप होईल आणि अकोल्याच्या हक्काचं पाणी ठेवून बाकीचं पाणी दिलं जाईल. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.